या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील कोरोनाचा सामाजिक फैलाव रोखण्यासाठी शहरासह ग्रामीण भागात विविध उपाययोजना राबवित आहे. तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायत प्रशासन आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. तालुक्यातील मनेगाव येथील सरपंच स्वप्नाली सोनवणे यांनी गावातील प्रत्येक घरात सॅनिटायझरचे वाटप करून कुणीही संचारबंदी व लॉकडाऊनचे नियम मोडू नये असे आवाहन केले आहे.
तालुक्यातील मनेगाव येथील ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच स्वप्नाली सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांच्या हस्ते प्रत्येक कुटुंबास एक आशाप्रमाणे सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. कोरोना या महाभयंकर साथीच्या रोगास पायबंद घालण्यासाठी घरोघरी जात या आजारविषयाचे लक्षणे व घरगुती उपाय यासंबंधी प्रबोधन करण्यात आले. त्याचप्रमाणे सॅनिटायझरचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य जगन खोळंबे, लिपिक भाऊसाहेब सोनवणे, ॲडव्होकेट संजय सोनवणे, दीपक गायकवाड, अरुण सोनवणे, सीताराम गायकवाड आदींनी संपूर्ण गावातील घराघरात जाऊन वाटप केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवणे. आज मनेगावमध्ये मनेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व कुटुंबांना सॅनिटायझरचं वाटप हे मनेगाव ग्रामपंचायतीने करण्यात येत आहे. तरी सर्व लोकांनी त्याच्या दिवसातून 2-3 वेळा हात धुवावेत सॅनिटायझरने. विनाकारण गावात फेरफटका मारू नये, बाहेर हिंडू नये. आणि मला मनेगावकरांना कळकळीची हात जोडून विनंती सांगायचं आहे की आपल्या गावात तुमच्या घरादारात जे पाहुणे आलेले, मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल, यांना तुम्ही कृपा करून, मी सांगतो तर माझा रोष लोक धरताय, तर तुम्ही कृपा करून त्यांना हे लॉकडाऊन संपेपर्यंत घराच्या बाहेर येऊन देऊ नका, जेणेकरून आपल्या गावात तसं काही वातावरण तयार होईल हे मला वाटत नाही का चांगलं आहे असं. तर तुम्ही तुमच्या जे काही नातेवाईक वगैरे आहेत त्यांना तुम्ही व्यवस्थित सांगा तर तुम्ही बाहेर येण्याचा कुठल्याही प्रकारे प्रयत्न करू नका. आणि मनेगाव कोरोनाला 100% प्रतिबंध घालेल ही याची ग्वाही देतो. मनेगाव ग्रामपंचायत, आरोग्य कर्मचारी, सर्व समाजसेवी संस्था वगैरे सगळं मनेगावमध्ये कोरोना प्रतिबंधासाठी मनापासून प्रयत्न करत आहे.
मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तरी आपण सर्व ग्रामस्थांनी सर्वांनी सहकार्य करावं. आपण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत मार्फत सॅनिटायझरचं वाटप करतोय, तरी आपण सर्वांनी दिवसातून 4-4, 5-5 वेळेस हात धुवावे, स्वच्छ राहावं, घरात स्वच्छता ठेवावी. आणि सर्व तरुण मित्रांना माझं आव्हान आहे, कोणत्याही प्रकारे गर्दी करू नका, रिकामं काही कारण नसताना घरातून बाहेर पडू नका, रिकामा इकडे तिकडे गल्ल्यामध्ये फिरू नका आणि सर्वांनी ग्रामपंचायतीला सहकार्य करा. महाराष्ट्र शासनाला, आपल्या देशाला नरेंद्र मोदी साहेब यांना सर्वांना सहकार्य करा, जेणेकरून या कोरोनाचा आपण लवकरात लवकर नाश करू आणि आपण या कोरोनावर विजय मिळवू अशी विनंती करतो आणि थांबतो.
मी मनेगाव सरपंच स्वप्नाली संजय सोनवणे, ग्रामपंचायतच्या वतीने कोरोनाबाबत हे प्रबोधन करत आहे की ग्रामपंचायत सॅनिटायझर वाटप करण्यात येत आहे की प्रत्येकाने हात धुतले पाहिजे 2-3 टाईम आणि आपण त्यापासून आरोग्याचे संरक्षण केलं पाहिजे. आणि गावामध्ये कोणीही जमाबंदी जास्त करू नये, 5 लोकांच्या 7-8 लोकांच्या पुढे जमाबंदी करू नये. असं काही की आपल्या आपल्या गावाचं आपण आरोग्य सुरक्षित ठेवावे, धोक्यात घालू नये, कोरोनापासून आपण संरक्षण.